चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
त्या चरित्राचं वर्णन अशा प्रकारचं बघा. भगवान श्रीकृष्णाचं चरित्र आणि बाकीच्या इतर देवतेचं चरित्र फार वेगळं आहे. प्रभू रामचंद्राचं चरित्र वेगळं आणि भगवान श्रीकृष्णाचं चरित्र वेगळं. प्रभू रामचंद्राचं चरित्राचा विचार केला तर जन्माला आला राजवाड्यामध्ये आणि भोगला वनवास, आहे का नाही? हा जन्माला आला कारागृहामध्ये आणि भोगलं मात्र आयुष्य, हा असं वर्णन आहे. अरे याचं जन्माला आल्याबरोबर सुद्धा चरित्र बघा. जन्माला आला आणि जन्माला आल्याबरोबर अष्टवर्षाची मूर्ती अशा प्रकारची हा जन्माला आलेली. पण जन्माला आल्याबरोबर हा बाबा बोलायला लागला. आपले लेकरं जन्माला आल्यावर बोलतात का हो? पण हा भगवान श्रीकृष्ण जो आहे ना, हा ओंकार महाराज जन्माला आल्याबरोबर बरोबर बोलायला लागला. जन्माला आला आणि पहिला आई बापाला संदेश दिला. काय हो? मजनेही गोकुळाला माया उपजली तेथे, ठेवी मजा आणि येथे. हा वसुदेवानं त्याला उचललेलं आहे. उचललेला कमळापती, पायीची बंधन, हा सगळा चरित्र भाग माहिती आहे. भगवान परमात्म्याला ज्यावेळेस गोकुळामध्ये नेलंय वसुदेवानं, बापाचं कर्तव्य त्या ठिकाणी वसुदेवानं पार पाडलंय. बघा बाप जीवनामध्ये किती महत्वाचा असतो. आजच्या अभंगामध्ये सुद्धा धन्य त्यांची माता आणि धन्य त्यांचा पिता. हा अरे नाकातोंडात पाणी चाललं तरी लेकराला डोक्यावरच घेतलं, याचं नाव आहे बघा बाप. हा म्हणून अशा या बापानं भगवान परमात्म्याला उचलून गोकुळामध्ये नेलंय आणि गोकुळामध्ये ठेवल्याच्या नंतर तिथली माया उचलली. हा सर्व इतिहास तुम्हाला माहिती आहे. पण ज्यावेळेस नंदबाबाच्या वाड्यावर सकाळी झाडलोट करण्याकरता एक गवळण येते ना, त्या गवळणीनं त्या भगवान परमात्म्याला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर तिला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, ती गोकुळामध्ये हा सांगतच सुटली. मला मुलगा झाला, हा झालेला मुलगा हा त्यांना अनंत अशा प्रकारच्या भगवान परमात्म्यानं तिथं सुद्धा खोड्या केल्या. रांगत रंगणी चोरीत लोणी धावून धरती गवळणी. हा भगवान परमात्मा हळूहळू मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर सुद्धा हा त्या गोकुळामध्ये अनेक अशा प्रकारच्या चोऱ्या, या सगळ्या चोऱ्या यशोदा मैयाच्या लक्षात येतात ना, त्यावेळेस ती यशोदा मैया त्या भगवान परमात्म्याला म्हणती, आता हे सुद्धा सगळे मला म्हणणार बास कर तुझा आता बाबा, आहे का नाही? हा असा आनंद लिहिला यशोदा मैयाच्या त्या खोड्या लक्षात आल्यावर यशोदा मैया म्हणते आता तू इथं राहण्याच्या काबिल नाही, आहे का नाही? आता तू इथं बास कर, आता तुझं तुझा आहे का नाही? हा त्या भगवान परमात्मा म्हणतात जाईल उद्या जाईन मी रानासवे घेऊनी गोदना. भगवान परमात्मा जात आहेत आणि तिथं गेल्याच्या नंतर तिथं सुद्धा भगवान परमात्म्यानं अनंत लीला केल्या. त्या गवळणी यायच्या ना पाणी भरण्याकरता, एक दिवशीचा प्रसंग असा, त्या गवळण एक गवळण पाण्याकरता आली आणि तिला भगवान परमात्मा म्हणला माझा चेंडू दे, माझी चेंडू दे, तू चोरून घेतला. वर्णन करतात, निर्यासडिता चेंडू पडे बाहेरी, अनंत अशा प्रकारच्या खोड्या भगवान परमात्मा म्हणतायत. आता सर्व गोपगडी म्हणतायत झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केलेल्या आहेत. तिथं सुद्धा भगवान परमात्मा म्हणतायत माझे आहे तैसे पाहे, नाही तरी घरा जाय, चोरोनिया माय नवनीत आणावे. पण सर्व सर्व गोपगडी त्या बोधावर आरूढ झालेले होते. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, आता तुम्ही हाकलून जरी दिलं तरी आम्ही आता इथून जाणार नाहीत. त्या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केलेल्या आहेत आणि त्याच जो भगवान परमात्म्यानं जो काला केला आहे ना वृंदावनामध्ये, तोच माझ्या ज्ञानोबारायानं वाळवंटामध्ये केला. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाह्या वाटी, नामदेव कीर्तन करे पुढे देव नाचे पांडुरंग. जणी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. आणि तोच काला आज खऱ्या अर्थानं आज या आपल्या पवित्र अशा प्रकारच्या गावामध्ये होतोय. हाच काला काय, काला म्हणजे काय, तर काला या शब्दाचा अर्थ प्रसाद. प्रसाद काय करतो, तर प्रसाद तू प्रसन्नता, जीवनामध्ये सुख अशा प्रकारचा देतोय. म्हणून हा सुख देणारा प्रसाद आज आपण या ठिकाणी सर्वांना उपभोगायला मिळणार आहे. म्हणून प्रसादे सर्व दुःखानाम आणि रोषप्य जायते. ज्ञानेश्वर वेगामध्ये अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे कीर्तन शृंखला शृंगारित करण्याकरता ही सर्व महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी उपस्थित आहेत. हरिभक्त परायण संगीत विशारद संगीत अलंकार भजन सम्राट देवटे गुरुजी आहेत. हरिभक्त परायण संगीत विशारद संगीत अलंकार ओंकार महाराज आहेत. हरिभक्त परायण संगीत विशारद संगीत अलंकार पवार गुरुजी आहेत. ओंकार महाराज कागदे गुरुजी आहेत मृदंगावर. मृदंगाचार्य हरिभक्त परायण ओंकार महाराज जगता गुरुजी. आता जग म्हणजे दोन्ही टू इन वन कार्यक्रम आहे का नाही, त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. ज्यांच्या माध्यमातून इथे येण्याचा हा सुयोग असे असणारे हरिभक्त परायण आदरणीय वंदनीय आमचे योगेश दादा शिजूळ तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून तुमच्या दर्शनाचा सुयोग. हरिभक्त परायण आपले शरद शिंदे सर, शरद शिंदे सर सुद्धा या ठिकाणी उप मराठी हॉटस्पॉटचे सर्वे सर्वा, म्हणजे हे खऱ्या अर्थानं आजच आपली भेट झाली आहे का नाही, हा पहिली वेळेस म्हणजे फा बहुता दिवसा मजवरी होती आस आहे का ना, खऱ्या अर्थानं आज आपली भेट झाली, त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. त्यांचं या ठिकाणी मराठी हॉटस्पॉट यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सर्वांनी काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजे एकमेका सहाय्य करू आणि अवघे मिळून पाचका करू, नाही ना, अवघे धरू सुपंथ. या न्यायानं आमच्या हरिभक्त परायण आमचे चित्रकूट धाम हे सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, त्या सुद्धा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी सुद्धा दाबा आहे का नाही. आणि या चॅनलला हा हे हे कीर्तन उभ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून या चॅनलला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. सर्वांच्या चरणारविंदी ही सेवा समर्पित करून या ठिकाणी माझ्या वाणीला.